मी आपल्याला एवढंच सांगतो, तुम्ही दादा भुसेंच्या मध्ये कोणतरी येऊन गेले इथे की काय म्हणाले, DADA BHUSE भुसा पाडणार, भुसा पाडायला आलाय. अरे तुमचा भुसा एकनाथ शिंदेने दोन वर्षात पूर्वी पाडलाय. त्यामुळे दादाच्या दाढीवर जाऊ नका. दादाची पांढरी आहे, माझी काळी आहे. आणि एका दाढीची करामत तुम्ही बघितलेली आहे. या दाढीच्या नादाला लागू नका. तुमची तुमची महाविकास आघाडी कधी खड्ड्यात घातल्याशिवाय राहणार नाही अशी दाढी आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की या निवडणुकीमध्ये या सगळ्या लोकांना कळू द्या की मालेगावमध्ये भगव्याचंच राज्य आहे, भगव्याचंच राज्य राहणार, धनुष्य बाणाचंच राज्य राहणार आणि DADA BHUSE त्याचा सेवेकरी असणार. आणि म्हणून हे कळू द्या जगाला की चार वेळा तुम्ही निवडून दिले, पाचव्यांदा पण या ठिकाणी DADA BHUSE शिवाय काय पर्याय आहे? कोणीतरी इकडं काहीतरी नाव सांगितलं मला, कोण दुसरा उमेदवार कोण आहे? दुसऱ्या उमेदवाराचं नाव काय? मोबाईल मोबाईल दुसरा उमेदवाराचं नाव काय समोरच्याचं?
एक हिरे आणि एक बच्छाव.
हा,
हिरे.
हिरे. अरे मी अगोदर सांगितलंय, हिऱ्याच्या पोटी गारगोटी. या दादाच्या पांढऱ्या दाढी समोर यांचे सगळे चेहरे काळे निळे पडलेले आहेत. हा दादा दिघे साहेबाचा चेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.